कांदा निर्यात बंदी विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. निवडणुकीत केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिला आहे. सर्वसामान्य नागरिकांना दिलासा द्यायचा असेल तर इंधन आणि गॅसचे दर कमी करा, अशी मागणी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी केली आहे.
फक्त शेतकऱ्यांच्याच मानगुटीवर पाय द्यायचा हे जे सरकारचं धोरण आहे ते अतिशय चुकीचं आहे. या देशातले शेतकरी आत्महत्येच्या मार्गावरती आहे, दुष्काळाची परिस्थिती, कसं जगावं हा प्रश्न आहे. अशा काळामध्ये बाजारभाव पाडणं हे योग्य नाही. आम्हाला अपेक्षा आहे की केंद्र सरकारनं आणि या भाजप सरकारनं हा निर्णय मागं घ्यावा आणि जर हा निर्णय मागं घेतला नाही तर येणाऱ्या लोकसभाची लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप सरकारला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या या असंतोषाला सामोरा जावं लागेल.
आज केंद्र सरकारचं जे पुन्हा कांदा निर्यात बंदी ही एकतीस मार्चच्या पुढे सुद्धा वाढवण्याचं नोटिफिकेशन आलंय, ते पाहता या मोदी सरकारचं सर्वसामान्य शेतकरी विरोधी धोरणाचा हा चेहरा पुन्हा एकदा उघड झालेला आहे. आणि दुर्दैव हे आहे की महाराष्ट्रातले दिग्गज नेते हे जागा वाटपासाठी वारंवार दिल्लीच्या वाऱ्या करतात, परंतु सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आवाज उठवण्याला यांच्याकडे वेळ नसावा, हे खरोखर दुर्दैव आहे. आणि या निर्णयाचा मी पुन्हा एकदा निषेध करतो.